महाराष्ट्र चोवीस तास न्यूज जिथे प्रश्न विचारले जातात थेट जिथे सत्याची बाजू नेहमीच असते समोर आणि जिथे न्यायासाठीचा आवाज ठरतो उंच आज शेतकऱ्यांचे अश्रू असोत विद्यार्थ्यांच्या स्वप्नासाठीची झुंज असो किंवा एखाद्या सामान्य नागरिकाचा न्यायासाठीचा संघर्ष आम्ही असणार नेहमी तुमच्यासोबत कारण महाराष्ट्र चोवीस तास न्यूज हे आहे तुमचं व्यासपीठ तुमचा साथीदार तुमचा आवाज म्हणूनच आजच लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा महाराष्ट्र चोवीस तास न्यूज कारण हा प्रवास आहे तुमचा तुमच्या हक्काचा तुमच्या प्रश्नाचा आणि तुमच्या आवाजाचा महाराष्ट्र चोवीस तास न्यूज श्रीरामपुरात नशेचे इंजेक्शन रॅकेट उघड स्थानिक गुन्हे शाखेची मोठी कारवाई श्रीरामपूर शहरात अवैधरित्या नशेचे इंजेक्शन विकणाऱ्या एका औषध विक्रेत्याला स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने रंगेहात पकडून मोठी कारवाई केली आहे तालुक्यातील खंडाळा येथील एका मेडिकलवर धाड टाकून ही कारवाई करण्यात आली सदरच्या कारवाईत सुमारे पंधरा हजार रुपये किमतीच्या मेफेंटर्मिन इंजेक्शनांच्या चाळीस सीलबंद बाटल्या जप्त करण्यात आल्या आहेत स्थानिक गुन्हे शाखेला खंडाळा परिसरात शिळो मेडिकलमधून नशेसाठी वापरली जाणारी मेफेंटर्मिन इंजेक्शने विकली जात असल्याची गोपनीय माहिती मिळाली होती या माहितीच्या आधारे स्थानिक गुन्हे शाखेचे पथक आणि अन्न औषध प्रशासनाचे औषध निरीक्षक सोमनाथ मुळे यांच्यासह संयुक्तपणे कारवाई करत एकवीस वर्षीय पंकज चव्हाण नावाच्या औषध विक्रेत्यास ताब्यात घेतले या कारवाईत पोलिसांनी इंजेक्शनांच्या बाटल्यांसह एकूण पस्तीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे आरोपी पंकज चव्हाण याच्या विरोधात भारतीय न्यायसंहिता कलम एकशे तेवीस एकशे पंचवीस आणि दोनशे अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे सदरची कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे अपर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाकचौरे यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरण कुमार कबाडी यांच्याकडील पथकातील पोलीस उपनिरीक्षक दीपक मेढे पोलीस हेड कॉन्स्टेबल राहुल द्वारके विजय पवार चंद्रकांत कुसळकर पोलीस कॉन्स्टेबल सुनील मालनकर राजा अत्तार पोलीस नायक रिचार्ड गायकवाड आधींच्या पथकाने केली असून नशेचे इंजेक्शन विकून युवा पिढीला नशेच्या जाळ्यात ओढणाऱ्या या गंभीर प्रकारामुळे आरोग्य विभागाने कठोर भूमिका घेतली आहे अवैधरित्या शेड्यूल एच किंवा इतर प्रतिबंधित औषधांची विक्री केल्याप्रकरणी संबंधित मेडिकलचा परवाना कायमस्वरूपी रद्द होण्याची दाट शक्यता आहे स्थानिक गुन्हे शाखेच्या या धडाकेबाज कारवाईमुळे श्रीरामपुरातील अवैध औषध विक्रेत्यांचे धाबेद